राज्यात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावसाळी अधिवेशनात बहुमताच्या जोरावर एकमताने मंजूर केलाय. याविरोधात आज महाविकास आघाडीतर्फे संपूर्ण राज्यात धरणे प्रदर्शन करण्यात आले. नागपुरातील व्हरायटी चौक येथे काँग्रेसचे आमदार व शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात नारे निदर्शने करण्यात आले. राष्ट्रीय जनसुरक्षा विधेयक हे राज्यातील नागरिकांच्या संवैधानिक अधिकारावर गदा आणणार असून लोकशाही विरोधी आहे. या कायद्यामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपुष्टात येईल व सरकार विरोधात कुठलेही पाऊल उचलल्यास तुरुंगात टाकण्याचा अधिकार सरकारकडे राहील. हा कायदा लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना विरोध करणारा असून जनतेचे अधिकार हिरावून घेणारा केंद्र व राज्य सरकारने त्वरित हे विधेयक मागे घ्यावे अशी मागणी महाविकास आघाडीतर्फे करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी, गिरीश पांडव, किशोर कणेरे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दुनेश्वर पेठे व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीजेपी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार हाय हाय, बीजेपी सरकार हाय हाय, बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में, टक्कर में नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। बीजेपी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार हाय हाय, टक्कर में नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। बीजेपी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद।
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे सभागृहात जरी पारित केलं असेल बहुमताच्या जोरावर, तरी अनेक संघटना सामान्य जनतेचा याला विरोध आहे आणि त्याचं समर्थन करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे राज्यभर आज आंदोलन करण्यात येत आहे. कुठलाही विधेयक कोणताही पक्ष आपल्या मेजॉरिटीच्या भरोशावर जर मंजूर करून घेत असेल तर मला वाटते सभागृहात आता प्रश्न निर्माण झाला की सभागृहात यावर का नाही बोलले, पण सभागृहात या विधेयकावर बोलण्याची कोणाला परवानगीच नाही आहे. सभागृहात सरकारच्या विरोधात कुठल्याही प्रकरणावर बोलण्याची बंदीच राहते आणि म्हणून मला असं वाटतं की सामान्य जनतेचा हक्क, सामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी जर सभागृहात नाही बोलू दिलं तर रस्त्यावर येऊन जनतेचं समर्थन करणं हे काँग्रेस पक्षाचं काम आहे आणि जनतेच्या हिताचं कार्य काँग्रेस पक्षातर्फे होत आहे आणि राज्यभर या विधेयकाच्या विरोधात आज आंदोलन सुरू आहे.
हो, हे कायदा मागे घेईपर्यंत काँग्रेस या ठाम असेल.
बिलकुल कायदा मागे घेईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे आणि वेळ आले तर रस्त्यावर उतरून हे आंदोलन होईल. येणाऱ्या अधिवेशनाच्या काळात सुद्धा हे आंदोलन अजून प्रखर करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
जनसुरक्षा कायदा यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये बहुमताच्या आणि पाचवी बहुमताच्या जोरावर यांनी पारित केला. खरं म्हणजे या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि ज्या पद्धतीचे त्याच्यामध्ये नियम लावण्यात आलेले आहेत ते पूर्णतः चुकीचे आहे. कोणत्याही संघटनेवर बंदी आणण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून होणार आहे. कोणत्याही व्यक्तीला कुठलीही प्रकारची नोटीस न देता त्याला जेल जेलमध्ये टाकण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून करायचं आहे. मग एकीकडे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेता आपल्या लोकप्रियतेच्या संदर्भामध्ये मोठा उदो करतात, मग तुम्ही सर्वसामान्यांचा विरोध हा तुम्हाला तुम्ही पाहू शकत नाही आणि म्हणून त्यांना डांबण्यासाठी अशा पद्धतीचा कायदा यांनी आणलेला आहे. याचा आम्ही सभागृहामध्ये विरोध केला होता. आताही प्रदेश काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं निदर्शने सुरू आहे आणि जोपर्यंत हा कायदा हे सरकार रद्द करणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्षाची भूमिका ही कायम राहील.